राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या सर्व रणरागिणी, मातूर महिला मंडळ, भीमसैनिकांनो, आम्ही सर्व भीमा कोरेगावची अवलाद आहे हे विसरू नका.
नमस्कार आदाब, न्यू विदर्भ स्वदेशी न्यूज मध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. वरणगाव भाषण प्रकाशक सौ.
आम्ही सर्व संविधान रक्षक सैनिक आहोत हे विसरू नका.
पुष्पाताई जगन सोनवणे, माननीय नगरसेविका भुसावळ तसेच माननीय पंचायत समिती सदस्य वरणगाव.
आम्ही सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त आहोत, भीमसैनिक आहोत हे विसरू नका.
आज वरणगाव येथे समाजकंटक विरुद्ध गुन्हा दाखल.
अरे आमच्या शरीराचे तुकडे नि तुकडे झाले तरी चालतील, आमच्या शरीरातला रक्ताचा थेंब नि थेंब सांडला गेला तरी चालेल, आमच्या आया बहिणींचे, आमच्या मुलाबाळांचे तुकडे तुकडे झाले तरी चालतील, परंतु राष्ट्रमाता मासाहेब रमाईचा आम्ही सुईच्या टोका इतका देखील
कामगार नेते जगनभाई सोनवणे यांनी एफ I आरची नक्कल मोर्चेकरा समोर जाहीर वाचन केले. जिल्हा पोलीस अधीक्षक साहेब श्री रेड्डी साहेब, भुसावळचे डीवायएसपी श्रीकृष्णांत पिंगळे साहेब, फैजपूरच्या डीवायएसपी मॅडम, वरणगावचे पोलीस निरीक्षक, भुसावळच्या तहसीलदार मॅडम तसेच डीवायएसपी मुक्ताईनगर शिंदे साहेब, आठवले गटाचे भगवान भाई सोनवणे तसेच माननीय नगरसेवक मिलिंद मेढे, अनिल सुरवाडे, संजय तायडे व हजारो रमाई ब्रिगेड भीम कन्या भीमसैनिकांनी पोलीस स्टेशनला येऊन प्रचंड घेराव व शक्ती प्रदर्शन केले.
आम्ही सर्व काही सहन करू शकतो. अरे काल त्या माथे फिरू देशाच्या गृहमंत्र्याने परभणीमध्ये विटंबना झाली. मिलिंद भाऊ मेढे, भगवानभाई सोनवणे, अनिलभाई सुराडे आणि सर्व आमच्या भीमसैनिकांना त्या ठिकाणी विटंबना झाली परभणीमध्ये संविधानाची. संविधानाची विटंबना झाल्यानंतर त्या ठिकाणी जे आहे आमच्या सोमनाथ सूर्यवंशीचा त्या ठिकाणी पोलीस कस्टडीमध्ये खून झाला.
तसेच इत्यादींच्या सर्व वरणगाव येथे सिद्धेश्वर नगरमध्ये काही समाजकंटकांनी माता रमाई आंबेडकर यांची मिरवणूक सुरू असताना बौद्ध समाज बांधवांवर दगडफेक केली.
खून पोलिसांनी त्याला बेदम मारहाण करून त्याला मारून टाकलं आणि त्या ठिकाणी त्या सोमनाथ सूर्यवंशीच्या परिवाराला देखील आतापर्यंत अटक झालेली नाही, न्याय मिळालेला नाहीये.
त्या निषेधार्थ आरोपीला त्वरित अटक करावी भुसावळचे डीवायएसपी कृष्णांत पिंगळे साहेब यांनी मोर्चेकरांना आश्वासन दिले.
अरे या ठिकाणी तुम्हाला माहिती आहे का, त्या पोलिसांवरती आतापर्यंत गुन्हा दाखल झाला नाही, त्यांना सस्पेंड करण्यात आलेलं नाही.
वचन दिले की सर्व आरोपींना अटक केली जाईल.
हे सत्य आहे की नाही खरंच सांगा.
तसेच यावेळी स्पीकर ऑन करून मोर्चेकरी समोर कामगार नेते व ऑल इंडिया संविधान आर्मीचे राष्ट्रीय अध्यक्ष जगनभाई सोनवणे यांनी भुसावळचे प्रांताधिकारी साहेब श्री जितेंद्रजी पाटील यांच्यासोबत संपर्क साधला व स्पीकर ऑन असताना भुसावळचे प्रांत अधिकारी श्री जितेंद्रजी पाटील साहेब यांनी मोर्चेकरांशी संवाद साधला व समाजकंटकांना मंगळवारीच तडीपारची पाच जिल्ह्यातून तडीपार करण्याची देखील मागणी जगन भाऊ आम्ही पूर्ण करतो असे जाहीर मोबाईलवर संभाषण केले.
शैतानाचा पुन्हा एक माथे फिरू, या नरेंद्र मोदीचा दुसरा शैतानाचा भाऊ अमित शहा, या अमित शहा माथे फिरून तडीपार नाही. त्या ठिकाणी काय केलं माहितीये? अरे S C S T O B C एकशे चाळीस कोटी जनतेचं संविधान लिहिणार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात, बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात पार्लमेंटमध्ये भाषण केलं. अरे त्यावेळेस देखील या आंबेडकरी समाजाला देशभरामध्ये आंदोलन झाली, संघर्ष झाले, मोर्चे झाले, तरी देखील न्याय मिळाला नाही.
सर्व जनसमुदाय शांततेत घरी परत गेला. प्रशासनाने पुन्हा फोनद्वारे चर्चेचे निमंत्रण दिलेले आहे.
त्या हरामखोर केंद्रीय गृहमंत्री मोदीचा चमचा तडीपार अमित शहाला तडीपार केलं नाही, त्याच्यावर गुन्हा दाखल झाला नाही, त्याला माफी मिळाली का?
तसेच आरोपींना अटक न झाल्यास दिनांक पंचवीस फेब्रुवारी अकरा या रोजी दुपारी तीन वाजता जळगाव रेल्वे स्टेशन जवळील संविधान निर्माते परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून जळगाव रेल्वे स्टेशनवर तिरंगा आक्रोश रेड रोको आंदोलन करण्यात येईल अशी माहिती व इशारा कामगार नेते व खानदेशी मुलुख मैदानी तोफ ऑल इंडिया संविधान आर्मी राष्ट्रीय अध्यक्ष जगनभाई सोनवणे यांनी पत्रकारांना दिलेली आहे.
त्याने माफी मागितली नाही. म्हणजे अशा पद्धतीने दिल्लीचं सरकार, अशा पद्धतीने मुंबईचं सरकार, अरे राष्ट्रमाता मासाहेब या ठिकाणी, अरे राष्ट्रमाता मासाहेब रमाईने आपल्या तीन पोरं मेली, तीन पोरं मेली आया बहिणींनो, तरी बाबासाहेबांसाठी ते गोवऱ्या थापत होती. अरे बाबासाहेबांसाठी ते त्या ठिकाणी शेणाच्या गोवऱ्या बनवून माझा साहेब विलायतेमध्ये गेला, विदेशामध्ये गेला, माझा साहेब येईल मनी ऑर्डर करत होती. फाटक्या तुकड्या लुगड्यामध्ये राहणारी आमची रमाई अरे रमाई जयंती आम्ही साजरी करतो. अरे तुमच्याकडून भांडवलदारांनो, पुंजी पैशावाल्यांनो, जातीवाद्यांनो, दगडफेक करणाऱ्यांनो, विटंबना करणाऱ्यांनो, अरे तुमच्याकडे हात नाही मागत, भीक नाही मागत. या आमच्या आया बहिणी दरवर्षी रमाई जयंती साजरी करतात, तुमच्याकडे भीक मागत नाही आम्ही. आणि तुम्ही आमच्या बाबासाहेबांच्या अर्धांगिनीचा या ठिकाणी या ठिकाणी विटंबना करतात. म्हणून मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्वांना माहिती आहे की आम्हाला या ठिकाणी जोपर्यंत जोपर्यंत न्याय मिळणार नाही, जोपर्यंत त्या आरोपीला अटक होणार नाही, जोपर्यंत त्या आरोपींना या ठिकाणी फासावर लटकवणार नाही, अरे आम्ही राष्ट्रमाता मासाहेब रमाई सोबत राष्ट्रमाता अहिल्यादेवी होळकरांच्यासाठी आम्ही जयंती साजरीमध्ये सहभागी होतो नाचतो ना. छत्रपती शिवबांच्या मातोश्री, छत्रपती संभाजीरायांच्या मातोश्री त्यांच्या देखील आम्ही राष्ट्रमाता मासाहेब जिजाऊंची साजरी करताना आम्ही भगवा झेंडा हातात घेतो ना, नाचतो ना. अरे आम्ही धनगर समाजाला न्याय मिळाला पाहिजे, आरक्षण मिळालं पाहिजे. कोणी समाजाला तेली माडी, कोणी कुणबी, लोहार धनगर न्हावी धोबी सुतार सोनार कोकणी माडी S C S T O B C minority. अरे एकशे चाळीस कोटी जनतेचा झेंडा काय, रंग काय, जात काय, पात काय, धर्म काय, पंथ काय, भाषा काय, आम्ही कधीही पाहत नाही. आम्ही नेहमी सदैव तुमच्यासाठी रेल रोको, जेल भरो, महामोर्चे करतो की नाही मिलिंद भाई? आपण सगळे करतो की नाही भगवान भाई आपण? तर आम्ही जात पाहत नाही, धर्म पाहत नाही बाबासाहेबांचं, परंतु राष्ट्रमाता मासाहेब रमाईच्या विटंबनेच्या समाजकंटकांना जोपर्यंत अटक होत नाही तोपर्यंत जगन सोनवणे देखील या ठिकाणी बसणार आहे. तुम्ही सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं. या ठिकाणी आता चुला आणा घरून, चुला चुला आणा, भाकरी बनवू आपण इथे आणि खाऊ, रात्रभर इथे झोपू. माझ्या बायकोलाही फोन करतो, वरणगाव माजी पंचायत समिती सदस्य यांनाही फोन करतो. आपण पंचायत समिती सदस्य तुम्ही निवडून दिला माझ्या पत्नीला, पन्नास हजार लोकांनी वरणगाव.
सर्व आपले सर्व लोकप्रतिनिधी या ठिकाणी आलेले आहेत. खूप ज्येष्ठ लोक आहेत, प्रतिष्ठित लोक आहेत. काल रात्रीपासून आता अनेक भगिनी आहेत की काल रात्रीपासून आम्ही इथं आहोत.
ए शांत राहा, कोणी मध्ये बोलणार नाही.
म्हणजे ऑलमोस्ट पाच साडेपाच पर्यंत आम्ही होतो. मेंबर साहेब बरोबर आहे ना? पाच साडेपाच पर्यंत होतो. काल ज्या पद्धतीनं जे ज्या वर्डिंगमध्ये सांगितलं त्या वर्डिंगमधून आपण गुन्हा दाखल केलेला आहे. एक दुसरी गोष्ट, त्यातले दोन आरोपी आपण अटक केलेली आहे, इतर आरोपीच्या मागं आपण आहोत. जर इथं आपण आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे माझी, आपण सगळेजण या ठिकाणी थांबला तर आमचं जे काम आहे आरोपींना अरेस्ट करणं, त्यांना न्यायालयामध्ये नेणं, त्यांना जास्तीत जास्त पोलीस कोठडी देणं वगैरे या अनुषंगानं जे आहे त्या सगळ्याला मर्यादा येतात. आम्ही इथं अडकून पडतो. त्यामुळे माझी तुम्हाला अगदी हात जोडून सगळ्यांना विनंती आहे, पोलिसांवर विश्वास ठेवा. जे आरोपी आहेत त्या एकाही आरोपीला सोडलं जाणार नाही. दुसरी गोष्ट,
ए मध्ये बोलायचं नाही.
काल आपण गुन्हा दाखल केलेला आहे, दोन आरोपी अरेस्ट केलेले आहेत. आणि तुम्ही जे जगनजी सांगितलं की त्या आरोपींना, त्यातला एक जो आरोपी आहे तो रेकॉर्डरचा गुन्हेगार आहे. त्या रेकॉर्डरच्या गुन्हेगाराच्या अनुषंगाने काल मी स्वतः मेंढे साहेबांशी, मी माझं प्रांत साहेबांशी बोलणं करून दिलं होतं, जितेंद्र पाटील साहेब, बरोबर आहे का? आम्ही जवळपास दहा मिनिटं चर्चा केलेली आहे. आता त्याची फायनल हिअरिंग झालेली आहे. सोमवारी कदाचित त्याच्यामध्ये तुम्ही म्हणता त्याप्रमाणे पाच जिल्ह्यामधून हद्दपार करणं वगैरे आहे ना, होणार आहे.
क्या बात.
आमच्यावर विश्वास ठेवा आणि आम्ही खोटं बोलत नाही.
थांबा थांबा, मध्ये नाही बोलायचं सांगा. काय बोलतोय मध्ये नाही बोलायचं, मध्ये बिलकुल नाही बोलायचं कोणी.